हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे म्हणून काहीतरी गोडाने सुरुवात करायची, त्यामुळे एकदम हेल्दी टेस्टी असे आपण प्रोटीन बार बनवत आहे. त्यासाठी मी एक बाऊल रोल्ड ओट्स घेतलेले आहे, ते आपण छान परतवून घेतलेले आहे कढईमध्ये. त्यानंतर एक बाऊल एकदम पातळ पातळ कापलेले बदामाचे काप घेतलेले आहे, ते पण आपण छान परतवून घेणार आहे. बदाम परतवून झाल्यानंतर आपण त्याच कढईमध्ये अर्धा बाऊल काजूचे तुकडे, त्यानंतर अर्धा बाऊलच आपण अक्रोडचे तुकडे, थोडेसे पिस्ता, थोडेसे पंपकिन सीड्स, थोडेसे सनफ्लावर सीड्स, तुमच्या घरी ज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही सीड्स किंवा ड्रायफ्रूट्स वापरू शकता. हे सगळे ड्रायफ्रूट्स आणि आपण सीड्स थोड्याशा परतवून घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये थोडेसे फ्लॅक्स सीड्स घातलेले आहे, ते पण टाकून आता पुन्हा व्यवस्थित परतवून घेतो आहे. साधारण आपण सात ते आठ मिनटं हे व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे. सगळं व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता ऑलरेडी आपण बाउलमध्ये परतवून घेतलेले रोल्ड ओट्स आणि बदामाचे काप घेतलेले आहे. आता हे बाकीचे जे ड्रायफ्रूट्स आणि सीड्स होते त्या पण टाकून घेतलेले आहे. आपण चॉकलेट प्रोटीन बार बनवत आहे, त्यासाठी आपल्याला डार्क चॉकलेट लागणार आहे. मी डार्क चॉकलेटचा हाफ पोर्शन घेतलेला आहे आणि आपण त्याला मेल्ट करून घेणार आहे. त्यासाठी मी एक चमचाभर आपण यामध्ये कोकोनट ऑइल टाकलेलं आहे. आता कोकोनट ऑइल टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बघू शकताय कढईमध्ये आपण पाणी ठेवून हे मेल्ट करून घेतलेलं आहे. आपलं चॉकलेट मेल्ट झालेलं आहे. आपलं चॉकलेट व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. जर तुम्हाला घट्ट वाटलं तर थोडं अजून कोकोनट ऑइल त्यामध्ये टाकू शकता. आता आपण मिक्स केलेल्या ड्रायफ्रूट्स आणि सीड्सच्या मिश्रणामध्ये खजूर घालून घेतो आहे. मी एक बाऊल खजूर ज्याच्या सीड्स काढून घेतलेल्या त्या त्या मिक्सरमध्ये फिरवून घेतलं होतं ते टाकलेलं आहे. त्यानंतर थोडे चोको चिप्स टाकलेले आहे आणि ऑलमोस्ट आपण चार टेबलस्पून एवढं हनी यामध्ये टाकतो आहे. हे प्रोटीन बार घरी बनवायला अतिशय सोपे आहे. आपण विकत घ्यायला जातो तर खूप महाग पडतात. अगदी छोटासा बारसुद्धा तुम्हाला सेवन्टी फाईव्ह टू हंड्रेड रुपीजला मिळतो. आपल्याकडे सगळेच ड्रायफ्रूट्स सगळ्या गोष्टी घरात अवेलेबलच असतात, त्यामुळे तुम्ही हा बार घरी अगदी इझिली बनवू शकता. खजूर आणि हनी टाकून आपण व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स करून घेतलं होतं. आता आपण जे मेल्ट केलेलं चॉकलेट आहे ते पण यामध्ये टाकणार आहे. आजकाल बहुतेक जण जिमला जातात, त्यामुळे प्रोटीन बार, प्रोटीन पावडर दुधातून बरेच जण घेत असतात. तेव्हा तुम्ही अशी पावडर किंवा असे प्रोटीन बार घरी बनवून ठेवले तर खूप स्वस्त पडतं आणि शिवाय हेल्दी पण होतं. आता एका बेकिंग ट्रेमध्ये बटर पेपर टाकून मी हे सगळं मिश्रण व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे आणि स्पॅटुल्याच्या साहाय्याने आपण ते प्लेन करून घेतो आहे. बटर पेपर एक्स्ट्रा एक्स्ट्राचा टाकलेला आहे, म्हणजे काढताना आपल्याला सोयीचं होईल. बघू शकताय, पाहू शकताय तुम्ही पूर्ण मिश्रण व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. आणि आता वरतून पुन्हा आपण मेल्ट केलेलं चॉकलेट टाकतो आहे.
सगळ्या बाजूने व्यवस्थित टाकून छान व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचं आहे. आपण हे चॉकलेट प्रोटीन बार बनवत आहे, त्यामुळे आपण वरतूनही भरपूर चॉकलेट टाकून छान स्प्रेड करून घेतलेलं आहे. चॉकलेट व्यवस्थित स्प्रेड करून घेतल्यानंतर आपण हा ट्रे साधारण दीड ते दोन तास फ्रीजमध्ये ठेवून घेतला होता व्यवस्थित सेट व्हायला. बघू शकताय चॉकलेट एकदम व्यवस्थित सेट झालेलं आहे आणि आपण पेपर एक्स्ट्राचा टाकल्यामुळे आपला बेकिंग ट्रेमधूनसुद्धा प्रोटीन बार एकदम व्यवस्थित निघून आलेला आहे. बघू शकताय एकदम केकसारखा दिसतोय. एकदम भरपूर मोठा असा आपला हा प्रोटीन बार तयार झालेला आहे एवढ्या साहित्यामध्ये. आता आपण कट करून घेणार आहे, लांब लांब आपण याचे स्लाईस करणार आहे. या प्रोटीन बारला आपण पूर्ण आडवे आणि उभे असे कट दिलेले आहे, बघू शकताय. आता मधून कट दिल्यानंतर मीडियम साईजचे एकदम परफेक्ट असे आपले प्रोटीन बार तयार होतील. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे कट करताना थोडा जोर लावून तुम्हाला कट करावा लागतो. बघू शकताय एकदम छान असे आपले प्रोटीन बार तयार झालेले आहे. परफेक्ट साईजचे, परफेक्ट शेपचे, अगदी करायला सोपे आणि हेल्दी असे आपले हे प्रोटीन बार तयार झालेले आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा.